fashion हेअर कलरमध्ये हायलाईट्स हा खूप ट्रेंडी ऑप्शन आहे आणि बरेच सारे गैरसमज क्लायंटच्या मनात असतात, तुमच्याही मनात ते प्रश्न असतील. केस खराब होतात, केस तुटतात, केस गळतात किंवा असे बरेच सारे काही गैरसमज हायलाईटच्या बाबतीतही आहे. या व्हिडिओमध्ये ते नक्की सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करते, सायंटिफिक आणि प्रामाणिक उत्तर देण्याचा प्रयत्न करते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही हायलाईट्स करण्याच्या विचारात आहात आणि हायलाईट शिकायचे असतील तरी पण तुम्हाला हा व्हिडिओ खूप बेनिफिशियल होईल.
तुम्हाला तुमचं बोरिंग लुक ट्रान्सफॉर्म करायचा आहे किंवा मेकओव्हर करायचा, तर हा हायलाईट्स हा बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे फॅशन हेअर कलरमध्ये हायलाईट्सचे बरेच सारे प्रकार येतात. हायलाईट्सबद्दलही बऱ्याच लोकांच्या मनात खूप शंका असतात, कुठनं तर काहीतरी ऐकलेलं असतं, समज गैरसमज बरेच सारे हायलाईट्सबद्दल पण आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये ते नक्की सॉल्व्ह होतील. fashion hair colour हायलाईट्समध्ये म्हणजे जे आपल्याला शोवी कलर दिसतात, म्हणजे आपल्या ब्लॅक किंवा ब्राऊन कलरवरती जे उठून दिसतात त्याला हायलाईट्स म्हणतात. त्याच्यातही शेडिंग, ऑम्ब्रे, बालायाज किंवा वेविंग किंवा फक्त पोनी स्टाईल किंवा क्राऊन सेक्शन असे बऱ्याच साऱ्या पद्धतीने तुम्ही त्याला डिझाईन करू शकता. असे हायलाईट्सचे बरेच सारे प्रकार येतात. सगळ्यात बेसिक प्रश्न मला विचारला जातो की हे सिल्वर फॉईल असं का लावलं जातं? हे सिल्वर फॉईलमध्ये काय होतं, हीट जनरेट होते, प्रोसिजर फास्ट होते. प्री लाईटनिंगची प्रोसिजर आणि कलर डिपॉझिशनची जी प्रोसिजर आहे ती थोडी फास्ट व्हायला सिल्वर फॉईल मदत करतात. त्यामुळे हायलाईट्समध्ये सिल्वर फॉईल वापरले जातात. हायलाईट्सनी केस खराब होतात, हायलाईट्सनी केस डॅमेज होतात, ह्याचे आन्सर दोन्ही आहेत, नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. एकतर हो, येस, जर तुम्ही चांगल्या क्वालिटीचे ब्रँड नाही वापरले, त्याचा पोस्ट केअर जर प्रॉपर फॉलो नाही केला आणि प्रोफेशनल थेरपिस्ट किंवा आर्टिस्टकडनं नाही करून घेतलं तर हायलाईटचे ड्रॉबॅक आहे नक्कीच. बऱ्याच ठिकाणी कमी कॉस्टिंगमध्ये फक्त प्री लाईटनिंग करून सोडलं जातं. येस, फक्त प्री लाईटनिंग करून सोडलं जातं, ते हार्मफुल आहे कारण का त्याच्यामध्ये ब्रेकेजचा प्रॉब्लेम होतो, केस फ्रीज आउट होतात. म्हणजे लो कॉस्टमध्ये जरा आपण म्हणू शकतो की प्रोसिजर वाईज आपल्याला तिथे शॉर्टकट केला जातो, हे खरंच हार्मफुल आहे. म्हणजे अगदी हार्डली मी ऐकलं की 500 रुपयात 1000 रुपयात हायलाइटिंग करून मिळतात. अरे परवडणारच नाही. प्रोफेशनल कलर जे मिळतात ते 500 500 600 600 रुपयाला एक ट्यूब असते. प्रोसिजर तुम्ही बघाल तर 4 ते 5 तासाची मेहनत आहे, ते खरंच 500-1000 रुपयात हे न परवडणार आहे. दुसरी गोष्ट की चायनीज ब्रँड किंवा लोकल ब्रँड पण बरेच सारे मार्केटमध्ये आहे, डुप्लिकेशन प्रोडक्ट पण मार्केटमध्ये आहे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट असतो तो आहे पोस्ट केअर. येस, केसांना तुम्ही कलर करताय किंवा हायलाइटनिंग करताय, त्याच्यानंतर कलर प्रोटेक्टिंग शॅम्पू, कंडिशनिंग आणि सिरम वापरणं हे कंपल्सरी असतं. त्यामुळं ही तिसरी बाजू ही क्लायंटच्या हातात असते. त्यामुळे केसांची शाईन, कलरची शाईन मेंटेन राहणं हे पोस्ट केअरवरती फार डिपेंड असतं. ग्लोबल म्हणजे पूर्ण हेड पोझिशनमध्ये तुम्ही किती स्ट्रिप्स घेताय त्याच्यानुसार त्याचं कॉस्टिंग ठरतं. ती वेविंग घेताय किंवा तुम्ही बालाया स्टाईल घेताय त्याच्यानुसार त्याचं ॲप्लिकेशन किंवा शेडिंग किंवा फायनल इफेक्ट जो आहे तो तुमच्या हायलाईटचा डिपेंड असतो. तुम्हाला कोणताही फोटो आवडला, इन केस जर तुम्हाला पिंटरेस्ट किंवा गुगलवरनं फोटो मिळाला, त्या फोटोमधले जे काही शेडिंग्स आहे ते कोणत्या पॅटर्नमध्ये जातात त्यानुसार त्याचं कॉस्टिंग राहतं. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं तुमचा केसांचा बेस कलर, म्हणजे तुमच्या केसांचा जो काही बेस कलर आहे त्याच्यानुसार त्याचं रिफ्लेक्शन ठरतं.
सगळ्यात महत्त्वाचं, हायलाइटनिंगमध्ये पण एक रिफ्लेक्टिंग कलर, म्हणजे तुम्हाला जर प्रीलाइटनिंग नाही करायचं आणि हलकंसं फक्त रिफ्लेक्टिंग, केसांचं टोन आहे हलकासा चेंज करायचा, तर त्याला रिफ्लेक्टिंग कलर असं म्हणतात. पण त्याच्यामध्ये शोवी, खूप शो नाही होणार, पण उन्हात गेल्यानंतर किंवा कलरचा हलकासा टिंट येतो, त्याला म्हणतात रिफ्लेक्टिंग कलर. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मला विचारला जातो, जर केस ग्रे आहेत, ग्रे कव्हरेज करायचं आणि हायलाइटनिंग पण करायचं, तर प्रोसिजर कशी असेल? तर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं ग्रे आपल्याला कव्हर करून घ्यायचं, म्हणजे ग्रे हेअर आपल्याला न्यूट्रल करून घ्यायचे, वन टोन करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला हायलाइटिंगचा इफेक्ट द्यायचा आहे. ही थोडी 2 दिवसाची प्रोसिजर आहे किंवा 5 ते 6 तासाची प्रोसिजर आहे, त्यामुळं हे फार महत्त्वाचं आहे. तुमच्या ग्रे हेअरला आपल्याला कव्हर करून मगच हायलाईट करायचे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न की 3-4 महिन्यांनी ते कलर थोडासा फेड झाला आहे, तर त्याला रिटचअप करता येतो का? येस, त्याला रिटचअप करता येतो. त्या कलरला तुम्हाला वेगळ्या शेडमध्ये पण नेता येतं किंवा त्या कलरला न्यूट्रल पण करता येतं. कोणताही कलरमध्ये तुम्ही ग्लोबल करा, हायलाइट्स करा, बालायाज करा, कोणत्याही पद्धतीचा कोणताही ब्रँड्स वापरून जरी तुम्ही कलर केला आहे तरी त्याचं पोस्ट केअर फार महत्त्वाचं आहे. शॅम्पू, then त्याचं कंडिशनर किंवा सिरम, ह्या 3 गोष्टी तुम्हाला कंपल्सरी असतात पोस्ट केअरमध्ये, म्हणजे तुमच्या केसांची शाईन मेंटेन राहणार आहे, ड्रायनेस कंट्रोलमध्ये राहणार आहे. नक्कीच हायलाइट्स रिलेटेड जर तुमच्या मनात काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, किंवा तुम्हाला जर हायलाइट्स करून घ्यायचे असेल तर तुमचे फोटो किंवा व्हिडिओ मला व्हॉट्सअपवरती पाठवू शकता, मी चांगल्या पद्धतीने कन्सल्ट करू शकते, नंतर मग तुम्ही विचार करू शकता हायलाइटचा.
विविंग पॅटर्न हायलाइट्समध्ये आपण हा 2D effect दिला. आपण गोल्ड, कॉपर आणि थोडासा चॉकलेट ब्लॉन्ड ह्याच्यात मिक्स केलेला आहे. खूप छान पद्धतीने इम्पॅक्ट येतो. तर बघूयात आपण हे हायलाइट्स कशा पद्धतीने क्रिएट केले.
ओके, आपण मॅमचे हायलाइट्स करतोय. हायलाइट्सचा जो प्रकार आपण करतो ते विविंग स्टाईल हायलाईट करतो. विविंग म्हणजे तुम्हाला लाईनचा इफेक्ट देता येतो. हायलाइट्समध्ये पण बरेच सारे क्वेश्चन्स क्लायंटच्या मनात असतात की त्यांनी केस ड्राय होतात, डॅमेज होतात, खराब होतात. खरं तर नाण्याच्या 2 बाजू आहेत, एक करून देण्याचं काम आणि then post care. Post care जर तुम्ही प्रॉपर फॉलो केली तर केसांना डॅमेजिंग असं काहीच नाही आहे. आपण केसांवरती कलर करत असतो, म्हणजे रूट्सला आपण काहीच करत नाही आहोत, त्यामुळे केसांच्या वाढण्याचा आणि केसांच्या गळण्याचा आणि कलरचा ॲब्सोल्युटली काही संबंध नाही आहे. प्रीलाइटनिंगची प्रोसेस असते. प्रीलाइटनिंगमध्ये आपण ओरिजिनल केसांचा कलर थोडा लाईट करून घेतो, त्याच्यानंतर तुम्हाला हवा तो कलर आपण त्याच्यात डिपॉझिट करत असतो. असे ही हायलाइटनिंगची सोपी वाटणारी पण खूप लेंदी प्रोसेस आहे आणि खूप छान इफेक्ट देणारी प्रोसेस आहे. तुमचा मेकओव्हर खूप छान पद्धतीने होतो, पण 2 ते 3 तास आरामात लागतात. प्रीलाइटनिंग करायला बरेच लोक घाबरतात की आणि बरेच सारे गैरसमज प्रीलाइटनिंगच्या बाबतीतही आहेत. केस डॅमेज होतात, केस खराब होतात. खरं तर दोन्ही बाजू. परत त्याचं टायमिंग प्रॉपर तुम्हाला कॅल्क्युलेट करता आलं पाहिजे. चांगल्या ब्रँडेड जर प्रोडक्ट वापरले तर काही केसांना होत नाही. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे पोस्ट केअरचं. पोस्ट केअर तुम्ही प्रॉपर फॉलो केला तरी पण केसांची शाईन खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन राहायला मदत होते. प्रीलाइटनिंगच्या प्रोसेसमध्ये आपण ओरिजिनल केसांचे पिगमेंट लाईट करत असतो आणि त्याला लिफ्ट करत असतो आणि मग त्याच्यानंतर आपली जी मेन प्रोसिजर आहे कलर ॲप्लिकेशनची आणि कलर डिपॉझिशनची. तर प्रीलाइटनिंग ही प्रोसेस नेसेसरी आहे. आपले इंडियन हेअर टोन जो आहे केसांचा तो खूप डार्कर जातो, त्यामुळे त्याला प्रीलाइटनिंग करणं फार गरजेचं असतं.
चांगल्या क्वालिटीचं प्रोडक्ट वापरले तर मला नाही वाटत की काही डॅमेजिंग केसांना होतं. आपण जे आता बघतोय हे वेविंग हायलाइटनिंग आहे. वेविंग हायलाइटनिंग पण तुम्ही किती सेक्शनमध्ये घेताय, फुल हेअरमध्ये किती सेक्शनिंग घेता त्याच्यानुसारही त्याचं कॉस्टिंग ठरतं. बऱ्याच ठिकाणी स्ट्रीप अकॉर्डिंग चार्जेस म्हणजे घेतले जातात, म्हणजे 200 रुपये ते 400 रुपये, 500 रुपये असे पर स्ट्रीप चार्जेस घेतले जातात. मग तुमचे किती स्ट्रीप्स होतात त्यानुसार त्याचं प्राइसिंग ठरतं. दुसरं म्हणजे तुमचं कंपनी, क्वालिटी आणि प्रोफेशनल ब्रँड ह्याच्यानुसारही तुमचे हायलाइटनिंगचे चार्जेस डिपेंड असतात. पुढचं सगळ्यात महत्त्वाचा मला प्रश्न असा विचारला जातो की हे किती लाँग ड्युरेबिलिटी राहते किंवा किती दिवस हा कलर टिकतो. सगळ्यात महत्त्वाचं हे जेव्हा आपण प्रिलाइटनिंग करतो हे परमनंट हेअर कलर आहेत. प्रोफेशनल हेअर कलर हे मोस्ट ऑफ the त्या केसांना वर्ष राहतात. तुम्हाला जर 1-2 वर्षानंतर त्याला रिटचअप करायचा, रिफिलिंग करायचं किंवा कलर जो तुमचे ग्रोथ वाढणार आहे तसा तसा तो खाली येणार आहे, तुम्ही त्याला परत रिमेक किंवा मेकओव्हर करू शकता. कलर टोन चेंज करायचा झाला तरीही तो करता येतो. कलरिंगचं ब्रँड वर्ल्ड वाईड आहेत, अख्ख्या जगात त्याचं सेलिंग होतं, त्यामुळे त्याच्यात हार्मफुल असं काहीच नाही आहे. जर तुम्हाला कलरिंग आवडत असेल आणि थोडंसं ट्रेंडी लुक हवं असेल तर हायलाईटचा नक्की विचार करू शकता. मी मोस्ट ऑफ the suggestion असं देईल की ते 2 कलर किंवा 3 कलरमध्ये तुम्ही ट्राय करू शकता. 2 कलर, एक रिफ्लेक्टिंग हेवी लाईटर कलर आणि एक थोडासा डार्क कलर, कारण का त्याचं कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. तर कॉपर गोल्ड, तुम्ही आयव्हरी शेड्स किंवा एकदम ब्लॉन्डमधले शेड्स जर सिलेक्ट करता तुम्ही त्याला चॉकलेट किंवा थोडेसे रेड टिंट जर 2D effect देणार असाल तर ते कॉम्बिनेशनही खूप छान दिसतं. एक महत्त्वाचा पुढचा मला एक प्रश्न विचारला जातो की कलर कसे सिलेक्ट करायचे किंवा कोणते कलर्स मला सूट होतील. याच्यासाठी आन्सर हे असेल की तुमच्या केसांचा ओरिजिनल कलर, दुसरं म्हणजे तुमचा स्वतःचा स्किन टोन आणि त्या केसांवरती येणारं रिफ्लेक्शन. बऱ्याच क्लायंट मला फोटो दाखवतात आणि ओरिजिनल केसांचा कलर आणि त्या केसांचं म्हणजे रिफ्लेक्शन कलर जर मॅच नसेल होतो, ॲज it is colour येणार नसतो. तुमच्या ओरिजिनल केसांचा जर कलर जर डार्कर असेल तर त्याला लिफ्टिंग व्हायला थोडा वेळ लागतो. येस, आपण 80% 90% त्या कलरला मॅच करू शकतो. काही म्हणजे जर तुमचे नॅचरल कलर असतील, लाईट ब्राऊन कलर असेल तर 100% आपल्याला ॲज it is effect देता येतो. पण हे सगळं कलर सिलेक्शन हे तुमच्या केसांवरती आणि तुमच्या स्किन टोनवरती ठरतं. fashion हेअर कलरमध्ये अजून एक पुढचा खूप ट्रेंडी एक कलरचा पॅटर्न आहे की ग्लोबल कलरिंग, म्हणजे पूर्ण केसांचा शेडटोन बदलून घ्यायचा. म्हणजे तो रेड मोहगनी, एकदम चॉकलेट ब्राऊन, लाईट ब्राऊन किंवा तुम्ही गोल्ड ब्लॉन्डमध्ये पण जाऊ शकता. असं पूर्ण केसांचा एंटायर कलर पण चेंज करता येतो. तेवढे हाय फॅशन तुम्ही जर कॅरी करणार असाल तर तुमच्यासाठी हा ऑप्शन खूप चांगला आहे, पण त्याचं मेंटेनन्स पण फार जरुरी आहे.
पुढचा खूप खूप महत्त्वाचा प्रश्न, हायलाइट्सनिंग किंवा आणि स्ट्रेटनिंग स्मूथनिंग एकत्र करता येतं का? याचा आन्सर आहे बिलकुल नाही. दोन्ही हेवी केमिकल ट्रीटमेंट आहे. जर तुम्ही दोन्ही एकत्र विचार करत असाल तर तुम्ही स्ट्रेटनिंग स्मूथनिंग आधी करा, मग हायलाइटनिंग करा. हा थोडा बेटर ऑप्शन आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न, प्रोटीन ट्रीटमेंट आणि हायलाइटनिंग एकत्र करू शकतो का? तर ह्याचा आन्सर आहे हो. प्रोटीन ट्रीटमेंट म्हणजे सिस्टीन, कॅरेटीन, ॲक्वा, बोटॉक्स हे तुम्ही करू शकता. तेव्हा हायलाइटनिंग आधी आणि मग प्रोटीन ट्रीटमेंट नंतर, म्हणजे या सप्लिमेंट म्हणून काम करतात. कलरचा शाईन आणि कलरला प्रोटेक्टिंग देण्याचं काम करतात. इथे उलटं प्रोसेस होणार आहे. मग पुढचा अजून एक महत्त्वाचा प्रश्न, मग पोस्ट केअर नक्की कोणता वापरायचा, म्हणजे प्रोटीन ट्रीटमेंटचा वापरायचा का कलर प्रोटेक्टिंगचा वापरायचा, हा मोठा प्रश्न येणार आहे. तर इथं तुम्ही प्रोटेक्टिंग म्हणजे प्रोटीन ट्रीटमेंटचं शॅम्पू, कंडिशनर, सिरम वापरू शकता. दोन्ही ट्रीटमेंटला तुमचे सप्लिमेंट्स काम करणार आहेत. कलरची शाईन मेंटेन ठेवायचं आणि केसांचं ड्रायनेस कंट्रोलमध्ये ठेवायचं तर पोस्ट केअर थोडंसं कंपल्सरी आहे. खूप सुंदर इफेक्ट दिलेला आहे आणि हा सगळा इफेक्ट तुमच्या हातात आहे, त्यामुळे पोस्ट केअर खूप आवर्जून वापरा. Thank you, thank you so much.
सृष्टीजमध्ये आपण हेअरच्या सगळ्या ट्रीटमेंट करतो, कलरिंगचे सगळे पॅटर्न आपण क्रिएट करतो. जर तुम्हाला ह्याच्याबद्दल कन्सल्टेशन हवं असेल तरी तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. क्लासेसही घेतो. येस, प्रोफेशनल आपण सगळे केमिकल कट कलर केमिकलचे आपण क्लासेस घेतो. त्या रिलेटेड जरी इन्क्वायरी असेल तरी पण तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूयात असे बरेच सारे इन्फॉर्मेटिव्ह घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. Thank you.